आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीनं गळपास लावून आत्महत्या केली आहे शाळेच्या इमारतीचं काम सुरू असल्यानं सध्या ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रम शाळेच्या आवारातच भरत होती या ठिकाणी मुलीच्या वस्तीग्रहातील एका खोलीत या मुलीनं एका हुकाला स्वतःला लटकून घेत आत्महत्या केली आहे मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवासी होती सकाळी तिच्या रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला दरम्यान या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त करत आश्रमशाळेच्या परिसरातच हंबरडा फोडत आक्रोश व्यक्त केलाय घटनेनंतर शहादेचे भाजप आमदार राजेश पाडवी पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रम शाळेवर दाखल झालेत मुलीच्या आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असलं तर या घटनेप्रकरणी तीन सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे तर तोपर्यंत यातील दोषी वार्डन मुख्याध्यापक आणि संबंधितांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मुलीचं प्रेत नेणार नसल्याची भूमिका पालक आणि नातेवाईकांनी घेतली होती इतर या प्रकरणी तीन सदस्यीय समिती गठीत करण्याचं आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार देत आहेत दरम्यान पालकांनी मुलीच्या या आत्महत्येच्या घटनेवर संशय निर्माण केला शाळा प्रशासनासमोर गंभीर आरोप केले जी सुलतानपूर या ठिकाणी एकलवी रेसिडेन्सियल पब्लिक स्कूल या ठिकाणी आमच्या सुलत भावाशी परगी अं पासून तर आठवीपर्यंत पर्यंत होती तिच्या आत्महत्या घेऊन ती दुर्दैवी घटना घडली या घटनेविषयी आम्हाला खूप उशिरा कळलं त्याच्यानंतर आम्ही इथपर्यंत आलो इथं आल्यानंतर आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी ज्या सबत मुली असतील ते सुद्धा तिथं आढळले नाहीत आणि येथले अध्यक्षक आणि मुख्याध्यापकांनी त्यांना विसरलं असता त्यांनी उडवडीसी उत्तर दिलं आणि कारण त्या ठिकाणी कोणीतरी जबाबदार व्यक्ती असतील या यासाठी आम्ही विसरत होतो परंतु त्यांनी जे अधीक्षक असतील वार्डन असतील त्यांनी उडवडीसी उत्तर दिलं आणि खर तर आमचा त्यांच्यावर सरळ सरळ आरोप आहे त्या मुलीने या वयामध्ये आत्महत्या करणं हे आम्हाला संशयास्पद आहे कारण या वयामध्ये अशा पद्धत अशा पद्धतीचं मुली आत्महत्या करतील असं आम्हाला वाटत नाही तर आमचा सरळ आरोप आहे त्यांच्यावर एकतर कुठला तरी खूप मोठा प्रेशर आला असतील दाब कोणीतरी दाबाव निर्माण केला असतील त्याच्यामुळे त्यांनी हे केलं असेल किंवा वेगळ्या प्रकारची घटना पण असू शकते असं आमचा सरळ अराप आहे बाबा नायक